Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अकोल्यातील शिवसेना वसाहतीत भीषण आग. जुन्या अकोला शहरातील शिवसेना वसाहत येथील राजूबाबा चौक येथील तीन घरांना आग लागून संपूर्ण घरे जळून खाक झाले. स्थानिक लोकांनी व अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळी 11च्या दरम्यान ही घटना घडली. शिवसेना वसाहतमध्ये सुरुवातीला एका घराला आग लागली. ही आग वाढत जाऊन दुसऱ्या घरापर्यंत पोहोचली. शेजारी शेजारीच घरे असल्याने आगीच्या भक्ष्यस्थानी तीन घरे पडली. जिजाबाई शांताराम खेळकर, नंदा राजेंद्र मात्रे, महादेव यांची घरे आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.